खासदार साहेब, खरं तर आपण पाहतोय परवाची दुर्दैवी घटना घडली ज्यामध्ये 4 लोकांचा मृत्यू झालाय, आणखी 51 पर्यटक त्यामध्ये जखमी झाले. एकंदरीत काय तुमची भूमिका आहे सर प्रकरणात?
कुंडमळ्याची दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी होती. त्यामध्ये ज्यांना जीव गमवावा लागला त्यांच्याप्रती श्रद्धांजली व्यक्त करतो आणि जे जखमी आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधार होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परंतु या संपूर्ण घटनेची ही निष्पक्षपातीपणाने चौकशी होणं गरजेचं आहे, कारण यामध्ये जर पूल धोकादायक होता तर तो पूर्णपणे कॉर्डन ऑफ का केला गेला नाही याचं उत्तर प्रशासनाने देणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये पर्यटनाला ही संख्या ही नेहमी वाढते हे आपण कायम पाहतो, तर यावेळी प्रशासनाने नेमकी काय खबरदारी घेतली होती हे चित्र समोर येणं स्पष्ट होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर पुलाची जर निधी जो मंजूर आहे हा जर साधारणतः 2024 साली झाला होता तर एक वर्ष ही निविदा प्रक्रिया राबवून ते काम पूर्ण व्हायला एक वर्ष का लागलं याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे आणि यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाईही होणं गरजेचं आहे.
जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांकडे जे आहे शासनाकडे मदतीची मागणी करण्यात येते आहे. जखमी आहेत त्यांना देखील मदत व्हावी अशी भावना व्यक्त होते.
नक्कीच हा शासकीय दिरंगाईचा भाग आहे आणि जर हा शासकीय दिरंगाईचा भाग आहे तर तो दोन गोष्टींसाठी होतो. एक म्हणजे जर पूल धोकादायक होता तर तो कॉर्डन ऑफ का केला नाही ही जबाबदारी कोणाची. दुसरी गोष्ट, जर टेंडर झालं होतं तरी सुद्धा त्याचं काम का झालं नाही, त्यामुळे ही प्रशासकीय दिरंगाई, त्यामुळे शासनानं आपली जबाबदारी झटकून चालणार नाही.
आज पवार साहेबांचा मेळावा पार पडला या ठिकाणी. Pimpri Chinchwad शहरासाठी तुम्ही आठवड्यातून एक दिवस देणार असं देखील म्हटलं. पुढे महानगरपालिका आहे तोंडावर, कशा पद्धतीने नियोजन झालेलं आहे? कारण आपण पाहतोय आजच आपल्या पक्षात विधानसभेच्या वेळेस आलेले अजित गव्हाणे हे राष्ट्रवादीत पुन्हा एकदा घरवापसी करतात आहे, काय सांगतात?
नाही, मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडकरांचे अनेक प्रश्न आहेत, यामध्ये सत्ता कोणाची, कोणाचे विषय कोणामुळे सुटणार आहेत यापेक्षा महत्वाचं आहे पिंपरी चिंचवडकरांचे प्रश्न नेमके काय. आज डीपी जो आलेला आहे या डीपी मध्ये 25,000 पेक्षा जास्त हरकती आलेल्या आहेत, म्हणजे प्रशासकीय काळामध्ये डीपी आणण्याचं हा एक कदाचित विक्रम म्हणावा लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे की जी आरक्षण ती सर्वसामान्य नागरिकांच्या जमिनींवर पडलेली आहे. कुठल्या नगरसेवकाच्या जमिनीवर आरक्षण पडलेलं आपल्याला पाहिलंय का? कुठल्या बिल्डरच्या मोकळ्या जागेवर आरक्षण पडलेलं आपल्या निदर्शनास येत आहे का? जेणेकरून ज्या सर्वसामान्य नागरिकांची कुठेतरी मुस्कटदाबी या डीपी मध्ये होतीये किंवा मोशी असेल, चोवीसावाडी असेल, या सगळ्या ठिकाणी ज्या टेकड्या आहेत याच्यावरचा ग्रीन झोन हा बदलण्यात आलेला आहे. त्याचबरोबरीनं ब्लू लाईन रेड लाईन हा तर सगळ्यात मला वाटतं चिंताजनक विषय आहे की पाटबंधारे खात्याची ब्लू लाईन आणि रेड लाईन बदलण्याचा प्रकार हा महापालिकेच्या डीपी मध्ये घडलेला आहे. जी ब्लू लाईन वळवण्यात आली ती नेमकी कोणासाठी वळवण्यात आलेली आहे? कुदळवाडीमध्ये ज्या 1000 एकरावर बुलडोझर फिरवण्यात आला त्यामध्ये खरंच प्रश्न आहेत ना की नेमके किती बांगलादेशी सापडले, नेमके किती रोहिंगे सापडले, हे प्रश्न आहेत. आणि त्यानंतर जे 4,500 लघु उद्योजक उद्ध्वस्त झाले यांच्या पुनर्वसनाची मानवतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा कोणतीही प्रक्रिया आपल्याला राबवावीशी वाटत नाही. पण त्यानंतर त्या कुदळवाडी परिसराचे 175 एकरावर महाआरक्षण टाकलेलं आहे, ते नेमकं कोणाचं भलं करण्याचा प्रयत्न करतो? यातून Pimpri Chinchwad सर्वसामान्य नागरिकाच्या भल्याचा काही विषय आहे का? स्मार्ट सिटी हा प्रोजेक्ट फक्त पुरस्कार दाखवण्यासाठी आहे का? नागरिकांनी याची उत्तर द्यावी. मी आपल्या माध्यमातून पिंपरी चिंचवडकरांना याचं आवाहन करतो की पदपथ स्मार्ट होणार होते, झालेत का पदपथ स्मार्ट? म्हणजे जुन्या हायवेवरच्या पदपथावर 100 कोटीचा फुटपाथ, 100 कोटीचा फुटपाथ जर महापालिका प्रशासन करत असेल आणि जरा सत्ताधारी पक्षाचेच विधान परिषदेच्या आमदाराची क्वालिटी खराब आहे असं म्हणत असतील तर नक्की प्रशासनाचं चाललंय का? त्याच पद्धतीने सीसीटीव्ही शेकडो कोटी रुपये लावून सीसीटीव्ही आज लावण्यात आले. हे सीसीटीव्ही सुरू आहेत का हो? कमांडिंग सेंटर जे चालू होणार होतं ते सुरू झालंय का? आजही नद्यांमध्ये मुळा असेल, पवना असेल, इंद्रायणी असेल, यामध्ये 30% मैलायुक्त रसायन मिश्रित पाणी हे सोडलं जातं. आजपर्यंत या प्रोजेक्टवर किती खर्च झाला, त्याची निष्पत्ती काय आहे? एक सर्वसामान्य करदात्यांना आपण उत्तर देणार आहोत की नाही याचा एकदा प्रशासनानं विचार करावा. आणि या सगळ्या पिंपरी चिंचवडकरांच्या या समस्यांसाठी, या व्यथा वेदनांना आवाज देण्यासाठी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी जी सांगितलं आठवड्यातला एक दिवस मी Pimpri Chinchwad शहरात नक्की असेल.